Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार शहादा येथे दुचाकी अपघातात 18 वर्षीय तरुणाचा मृत्यू. नंदुरबार दि. 2 एप्रिल 2025 शहादा तालुक्यातील लोणखेडा फाटाजवळ झालेल्या एका दुचाकी अपघातात 18 वर्षीय अबुजर शेख या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात मंगळवारी घडला असून वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ही दुर्घटना घडल्याचे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. अबुजर शेख हा नंदुरबारमधील इक्बाल चौक येथे राहणारा आसिफ रिक्षा ड्रायव्हर उर्फ जुली यांचा मुलगा होता. तो आपल्या दुचाकी वाहनावरून जात असताना लोणखेडा फाटा परिसरात अचानक वाहनावरील नियंत्रण सुटले आणि हा भीषण अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातात अबुजरच्या छातीला गंभीर दुखापत झाली होती आणि उपचारावेळी त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून अबुजरच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.